पण यावेळेसचं निमित्त पर्यटन उत्सवाचं आहे आणि त्यानिमित्तानं इथे महाबळेश्वरला अनेक पर्यटक येत आहे. अनेक जण याआधीही यायचे, पण त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं ते एक्सप्लोअर करता येते. तर त्याबद्दल तुला काय सांगावंसं वाटतं आणि तुझ्या महाबळेश्वरच्या अर्थात काहीतरी आठवणी असतीलच.
मला वाटतं महाबळेश्वरच्या आजूबाजूचे जितकी पण छोटी शहरं, मोठी शहरं आहेत, त्यांच्यासाठी महाबळेश्वर हा एक खूप कम्फर्ट झोनवाला
हं.
व्हेकेशन आपण म्हणूया. मग ते सातारा असू दे, कराड असू दे, कोल्हापूर असू दे, पुणे असू दे किंवा मुंबईसुद्धा फार फार तर अगदी थोडंसं स्ट्रेच केलं गेलं तर.
हं.
सरप्राइजिंगली आज तूही अनुभवलं असेल, की महाबळेश्वरमध्ये प्लेझंट आहे, थंडी वाजते आणि अ, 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 इतक्या उकाडामध्ये एक गारवा असलेलं ठिकाण अजूनही आपल्याकडे आहे आणि त्याचं मला खूप छान वाटतंय.
मस्त आहे वातावरण. हं.
महाबळेश्वर सगळ्यांनीच एक्सप्लोर केलेलं आहे आणि ते नुसतं महाबळेश्वर नाही तर ती सुरुवात मला वाटतं वाईनी होते.
हं.
एंटर केल्या गेल्या आपण वाई थोडं एक्सप्लोर करतो, मग पाचगणी करतो आणि मग महाबळेश्वरला पोहोचतो.
हं, हं.
सो मला वाटतं हा खूप छान एक उपक्रम सुरू केलेला आहे टुरिझमवरती. महाराष्ट्रामध्ये अनेक असे सुंदर ठिकाणं आहेत जी ॲब्सोल्युटली ब्युटिफुल आहेत आणि आपण सगळ्यांनी ती एक्सप्लोर केली पाहिजे.
हं.
महाराष्ट्रामध्ये अ, अ, इतिहासाशी निगडीत सुद्धा टुरिझम होतं. समुद्र आहे आपल्याकडे, तिथेही टुरिझम होतं.
हं. हं.
So I think we should explore. आपल्याकडे खूप खूप ऑप्शन्स आहेत.
हो. पण या